नमस्कार मंडळी, my mahanagar maniniमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि my mahanagar maniniची टीम आली आहे नाशिकमध्ये आणि नाशिकमध्ये आल्यावर मिसळ खाणार नाही हे शक्य आहे का, बरोबर ना? त्याचसाठी आम्ही मिसळ खायला आलो आहे peruchi wadi येथे. या पेरूच्या वाडीमध्ये चुलीवरची खूप मस्त मिसळ मिळते, तीच मिसळ आज my mahanagar maniniची टीम टेस्ट करणार आहे. तर या पेरूच्या वाडीमध्ये आपल्याला काय काय पाहायला मिळणार आहे ते आज आपण आजच्या व्हिडिओमधून पाहूयात. चला तर इथे पेरूच्या वाडीमध्ये आल्यानंतर आपल्याला इतकं निसर्गरम्य आणि सुंदर वातावरण आणि हिरवळ बघायला मिळते. इथे जर आपण आजूबाजूला पाहिलं तर इथे फक्त पेरूची झाडं आहेत. आजूबाजूला खूप सुंदर आणि हिरवगार वातावरण आपल्याला पाहायला मिळतं. इथे तुम्ही बघू शकतात सगळी इथे आजूबाजूला पेरूची झाडं आहेत. अगदी निसर्गरम्य वातावरणात आल्यासारखं वाटतंय, खूप सुंदर वाटतंय. इथे तुम्ही एंट्री केली तर तुम्हाला अशी छोटीशी तुळस पण बघायला मिळेल तुम्ही जर आत एंट्री कराल तेव्हा. त्याच्यानंतर आपण जर इथे बघितलं ना तर इथे ना मोठा बोर्ड लावलाय, peruchi wadi चुलीवरची मिसळ. तर नेमकी इथे चुलीवरचीच मिसळ का बरं मिळते ते आपण पाहूयात. चला, इथे बघितलं ना तुम्ही, अगदी पूर्ण आत जाईपर्यंत तुम्हाला इथे फक्त हिरवीगार झाडच बघायला मिळतील आजूबाजूला आणि ही सगळी पेरूची झाडं आहेत. खूपच भारी वाटते इथे आल्यावर. आणि ते झाडांना जर बघितलं ना तुम्ही तर वेगवेगळे असं डिझाईन केलंय, खूप सुंदर वाटतंय ते. वेगवेगळे इथले जे झाडांना खोडांना ना वेगवेगळे कलर दिले, जसे की येलो, ब्ल्यू, रेडिश असे खूप छान छान ग्रीन कलर वगैरे दिले. त्यामुळे इथे आल्यावर असं खूप अट्रॅक्टिव्ह वाटतंय. आणि पेरूच्या वाडीमध्ये आपल्याला अजून काय काय पाहायला मिळणार आहे ते आपण देखील पाहूयात. चला, इथे जर पेरूच्या वाडीत तुम्ही जर मिसळ खायला आलात ना तर इथे तुम्हाला असे छोटे छोटे मस्त लाकडाचे असे टेबल दिसतील. तिथे तुम्ही मस्त मिसळ खाऊन आस्वाद घेऊ शकता. खूप सुंदर वाटतं इथे आल्यावर. तुम्ही इथे संपूर्ण आजूबाजूला माझ्या बघू शकता. इथे जवळजवळ रोज खूप लोक इथे या चुलीवरची मिसळ खाण्यासाठी येत असतात. इथे जर तुम्ही आलात ना, इथे एकदम आल्यासारखं, एकदम गावी आल्यासारखं एकदम फील येतोय. सगळी आजूबाजूला झाडं, लाकडी टेबल आणि त्या टेबलावर बसून आपण चुलीवरच्या मिसळीचा आस्वाद घेऊ शकतोय. खूप सुंदर फिलिंग आहे ॲक्च्युली बघायला गेलं तर. आम्ही सुद्धा कधी मिसळ खातोय असं आम्हाला झालंय. इथे सगळीकडे बघितलं ना तुम्ही, इथे सगळे असे लाकडी टेबल आहेत, इथे बघू शकता तुम्ही आजूबाजूला. आणि संपूर्ण झाडं झाडं, सगळीकडे झाडं, फक्त पेरूची झाडं आपल्याला पाहायला मिळत आहेत इथे.
आता तर फक्त सुरुवात केली आहे, पेरूच्या वाडीत एंट्री केली आहे फक्त, तेव्हाच इथे अगदी हिरवगार आणि खूप छान वाटते इथे आल्यावर. तर अजून आपल्याला काय काय पाहायला मिळणार आहे ते पण आपण बघूया. चला, इथे बघा आजूबाजूला सगळीकडे हिरवी हिरवी झाडं आहेत, खूप सुंदर वाटतंय, खूपच कमाल. हे बघा इथे ना लहान मुलांसाठी ना गेम्स पण आहेत, म्हणजे घसरगुंडी वगैरे ते पण लावले तिथे. बघा खूपच भारी. आमची संपूर्ण maniniची टीम आज पेरूच्या वाडीत चुलीवरची मिसळ खायला आली आहे. इथे तुम्ही बघू शकता आमची संपूर्ण my mahanagar maniniची टीम आहे. Hello hello hello. इथे पेरूच्या वाडीत आल्यानंतर आपल्याला इथे दिसतंय इथे पक्ष्यांची देखील वाडी आहे. तर ओरिजिनल पक्षी इथे पाहायला मिळणार आहे, तेच आपण आतमध्ये जाऊन पाहूयात. चला, मला भारी वाटतं इथे आल्यावर. माझ्या आजूबाजूला फक्त पक्षी पक्षीच दिसत आहेत मला, फक्त पक्षीच पक्षी दिसत आहेत आजूबाजूला. खूप छान वाटतं इथे. ओरिजिनल पक्षी आहेत या पेरूच्या वाडीमध्ये. जर तुम्ही आलात तर तुम्हाला इथे पक्ष्यांची वाडी देखील पाहायला मिळेल. इथे तुम्ही बघू शकता खूप क्यूट असे ससे देखील आहेत, खूप भारी वाटतंय. हे बघा इथे कोंबडा पण आहे एक. तर इथे ना कबूतर दिसतायत सफेद असे कलरचे, खूप क्यूट वाटतायत ते बघायला, खूप सुंदर आहेत. खूपच भारी वाटतंय मला हे पक्ष्यांच्या वाडीमध्ये येऊन. चांदीचा तितर म्हणून एक पक्षी आहे इथे, खूप क्यूट दिसतोय तो दिसायला, त्याचा रंग वगैरे ते इतका अप्रतिम वाटतोय. वाव, कसलं कमाल वाटतंय हे. तुम्हाला ही पक्ष्यांची वाडी पाहायची असेल तर तुम्ही नक्की इथे येऊ शकता. बघा इथे बघितलं ना तर इथे ससा आहे, क्यूट आहे छोटासा ससा. वाव, इथे किती गोड ससे आहेत, तुम्ही इथे स्वतः उचलू देखील शकताय त्या सस्यांना. काय ग, तुला आवडलं वाटतं? गोड आहे ना? दादा, आपल्या प्रेक्षकांना सर्वात आधी तर तुमची ओळख सांगा.
माझं नाव किशोर आहे. हां, मी सगळे बर्ड्स केअर करतो पक्ष्यांचे.
अच्छा, म्हणजे इथे कोणते कोणते पक्षी पाहायला मिळतील, काय काय नावं असणार आहेत त्यांची, ते तुम्ही म्हणजे काय सांगाल शॉर्ट मध्ये?
आपल्या इथं सर्व एक्झॉटिक आणि पोल्ट्री बर्ड्स आहे आपल्या इथे. हे सर्व आउट ऑफ इंडियाचे बर्ड्स आहेत, जे इंडियात आपल्या जंगलामध्ये बघायला नाही मिळत.
ओके, अच्छा,
आणि हे लहान मुलांसाठी खूप एन्जॉयमेंट आमच्या इथे आहे.
ओके.
लहान मुलांना खूप आनंद मिळतो इथे पक्ष्यांसोबत खेळायला वगैरे. लहान मुलांना लोक फक्त मोबाईलचं हे करतात, तर गिफ्ट म्हणून तुम्ही फक्त पक्षी द्या त्यांना, पक्ष्यांना आनंद द्या त्यांना, पक्ष्यांसोबत खेळा वगैरे.
हां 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 हां, बरोबर बरोबर,
ही माहिती त्यांना मुलांपर्यंत पोहोचली गेली पाहिजे.
ओके.
सगळे फ्रेंडली बर्ड्स आहे. आम्ही लहानपणापासून आम्ही ते पाळलेले आणि लहानचे मोठे केलेले आहेत.
ओके. अच्छा.
त्यामुळे सगळे जे गेस्ट येतात आपल्या इथं त्यांच्याशी एकदम हिळून मिळून राहतात ते बर्ड्स सर्व.
हा हा. वा, मस्तच.
असं आहे. त्यांना तुम्ही जवळ जाऊन खाऊ घालू शकता, काहीच करत नाही.
ओ.
तुम्ही घ्या यांना, या, काही करत नाही ते, काही करत नाही, काही करत नाही. हा हेजॉक नावाचा प्राणी आहे. मराठीत आपण त्याला काटेरी उंदीर पण म्हणतो. साळिंदर जो असतो ना त्याप्रमाणेच हा प्राणी आहे.
ओके.
फक्त साईज याची एवढीच असते ना. हो
मस्त. काटे आहेत हो.
हो, काटे टोचतात त्याच्यावर. हा एकदम प्रेमळ झालेला आहे, त्यामुळे आपल्याला टोचू शकत नाही असं.
अच्छा, म्हणजे तसे चालतात का असे उंदरांसारखे?
हो, चालतं ना, उंदरासारखे चालतात ते.
अच्छा.
हा एक उंदराचाच प्रकार आहे.
ओके. साळींदर म्हणतात का?
नाही, साळिंदर खूप मोठा असतो तो.
ओके.
साळिंदर वेगळा आहे.
अच्छा.
हा, याला हेजॉक म्हणतात.
हा. वाव, कमाल आहे. इथे जर बघितलं तर इथे लव बर्ड्स वगैरे दिसत आहेत.
हो,
एक्झॅक्टली कोणत्या कोणत्या पक्ष्यांची नावं काय आहेत ही?
हे आफ्रिकन बर्ड्स आहे.
अच्छा, आफ्रिकन बर्ड्स आहेत.
हो, हे पॅरेटचे प्रकार आहे सर्व, वेगवेगळ्या कलरफुल आहे, सर्व कलरफुल पक्षी आहेत.
अच्छा. ओके, सगळे कलरफुल पक्षी आहेत. सगळे कलरफुल. आणि ते त्यांचे घरटे आहेत का?
हो हो, घरटे प्रत्येक पक्ष्यांच्या हिशोबाने त्यांना घरटे द्यावं लागतात.
अच्छा. अच्छा, म्हणजे हे आफ्रिकन पक्षी आहेत.
आफ्रिकन
प्रत्येक पक्षाच्या हिशोबाने वेगवेगळी घरटी आहेत.
वेगवेगळे घरटे,
अच्छा.
त्यात अंडे वगैरे पिल्लं ते देतात त्यांना असे.
हो. आणि हा अगदी पोपटासारखा दिसतोय, खूप क्यूट आहे. हा एक वेगळ्या प्रकारचा दिसतोय, अगदी कलरफुल आहे.
हो,
या पक्षाचं नाव काय नेमकं?
हा red golden pheasant,
Red गोरन फिजन.
pheasants. हो, हा चायनाचा पक्षी आहे, चायनाचा पक्षी आहे.
अच्छा. अच्छा, चायनाचा. ओके.
जगातला 8 नंबरचा सर्वात सुंदर बर्ड्स आहे
ओके.
तो.
जगातला 8 नंबरचा सर्वात सुंदर पक्षी तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहे पेरूच्या वाडीमध्ये. खूप सुंदर आहे हे बघा. आणि त्या पक्षाचं नाव?
तो सिल्वर फिजंट्स.
Silver pigeon.
हो, हे फिजंट Variety मधले बर्ड्स आहे.
Okay. अच्छा, फिजन व्हरायटी मधले जे बर्ड्स आहेत ते पण तुम्हाला इथे बघायला मिळतील. खूप सुंदर वाटतंय ते बघायला. इथे पुढे कोंबड्या तर खूपच जास्त आहेत इथे.
हो, हे आम्ही सर्व फॅन्सी कोंबडे ठेवलेले आहे. हे पण आउट ऑफ इंडियाचेच कोंबडे आहेत.
अच्छा, फॅन्सी. आउट ऑफ इंडियाच्या कोंबड्या आणि सगळ्या फॅन्सी आहेत बघा तुम्ही.
हो,
टर्की कोंबडी म्हणजे सगळ्यात मोठी कोंबडी हीच असावी बहुतेक.
हे आफ्रिकन कोंबडी. हो हो हो,
अच्छा, आफ्रिकन आहे ही.
आफ्रिकन आहे.
वाव, तुम्ही जर तिची चोच वगैरे बघितली, तिचा पिसारा वगैरे बघितला तर कसला कमाल वाटतोय.
मोरासारखा पिसारा फुलवतात हे,
म्हणजे ते पिसारा बंद पण करतात आणि फुलवतात पण.
फुलवतात पण. हो,
अच्छा, तुम्ही जर बघितलं ना या पक्षाला तर हा आफ्रिकन पक्षी आहे आणि हा मोरासारखा सुंदर पिसारा सुद्धा फुलवतो ते बघा, खूप भारी. पक्षाला सुद्धा कळलंय त्याला कोणतरी बघायला आलंय म्हणून तो पिसारा फुलवून दाखवतोय त्याचा. दादा, हे कोणते पक्षी आहेत?
हे डायमंड हाऊस, हे डायमंड हाऊस हे कबूतर जे असतात त्यातली सर्वात छोटी प्रजाती येते, छोटी प्रजाती.
डायमंड लव. ओके. हा, म्हणजे कबुतरांची छोटी प्रजाती.
हो,
अच्छा, इंडियन नाहीत का हे?
इंडियन नाही आहे.
अच्छा, म्हणजे इथले सगळे पक्षी आउट ऑफ इंडियाचेच आहेत.
या ऑस्ट्रेलियन आउट ऑफ इंडियाचेच बर्ड्स आहे सर्व.
ओके.
यांना सुद्धा त्या नेस्ट बघितले तुम्ही, टोपल्यांसारखे लावलेले.
हा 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 हा. ओके. हा.
म्हणजे प्रत्येक पक्ष्यांच्या हिशोबाने आम्हाला त्यांना नेस्ट द्यावं लागतं.
ओके. मस्तच, भारी आहे.
हे आपले छोटेसे लव बर्ड्स, जोडीनं राहता म्हणून आपण त्यांना लव बर्ड्स म्हणतो.
ओके, इथे बघू शकतात लव बर्ड्स आहेत. अच्छा, खूपच भारी आहे. त्यांचा कलर वगैरे बघा कसला एकदम अट्रॅक्टिव्ह वाटतोय, खूप सुंदर कलर आहेत. वाव, इथे आपण बघितलं अगदी एंट्री, त्याच्या एंट्रीलाच आपल्याला एवढे भारी भारी पक्षी बघायला मिळाले. इथे पण काहीतरी आहेत, बघूया आपण.
हो हो, हे जावा फिंच, छोटे स्पॅरो.
अच्छा, छोटे स्पॅरो.
हो, व्हाईट आहे, ग्रे.
हा, मस्त मस्त.
जशी साळुंकी असते ना त्या टाईप तो ग्रे कलर असतो.
हा हा. ओके.
साळुंकीचा ब्राऊन असतो, यांचा ग्रे कलरमध्ये.
हा हा हा. मस्त मस्त. ह्यांची पण घरटी वेगवेगळीच ना?
आणि स्किन एकदम मुलायम असते त्यांच्यावाले.
ओके, खूपच भारी, खूपच मस्त वाटतं इथे आल्यावर.
हे कनूर फॅमिलीतले बर्ड्स आहे.
अच्छा,
हो, हे पायनॅपल कनूर्स आहे.
पायनॅपल कनूर्स.
पायनॅपल कनूर.
ओके, म्हणजे बघितलं ना इथे पक्ष्यांच्या वेगवेगळ्या प्रजाती तुम्हाला इथे पाहायला मिळतील.
ते
त्याही अगदी आउट ऑफ इंडियाचे पक्षी आहेत तुम्हाला इथे बघायला मिळतील ते पेरूच्या वाडीमध्ये. नावं तर कसली युनिक आहेत या पक्ष्यांची.
हे जे आहे हे नंदी कनूर्स म्हणता याला. एकदम युनिक बर्ड्स आहे हा.
ओके, नंदी कनूर्स.
हो, एकदम रेअर.
वा, यांची घरटी थोडी मोठी आहेत आणि वेगळी दिसत आहेत.
हो, तुम्हाला बोललो ना, प्रत्येक बर्डच्या हिशोबाने त्यांना घरटे द्यावं लागतं आम्हाला.
ओके, मस्त.
हे ग्रीन मॉन्क एकदम रेड बर्ड्स आहे,
शामृग ह्याच्यापेक्षा मोठा असतो. काय या पक्ष्याचं नाव?
मोठं असतं. हा इमू पक्षी आहे, इमू आहे.
इमू. इमू पक्षी आहे हा. वाव, खूप सुंदर आहे हा.
म्हणजे जगातला 2 नंबरचा सर्वात मोठा पक्षी.
अरे. अच्छा, जगातला सर्वात मोठा म्हणजे 2 नंबरचा हा पक्षी मानला जातोय. बघा तुम्ही इथे, खूप भारी आहे हे. काहीच करणार नाही इथे पक्षी तुम्हाला, कारण सगळे पाळलेले आहेत हे.
लहानचे मोठे इथेच आम्ही वाढवलेले ते,
लहानाचे मोठे सुद्धा हे पक्षी इथेच झाले. तो पक्षी आता इतका बराच मोठा झालाय.
त्यामुळे लहान मुलांना सुद्धा ते काहीच करत नाही, एकदम प्रेमाने ते लहान मुलं जवळ जाऊ शकतात त्यांच्यावाला.
खूप सुंदर वाटत. माझ्याच उंचीचा पक्षी आहे हा.
नाही, हो,
बापरे,
अजून मोठी साईज वाढेल त्याच्यावाले. हो,
अहो हा माझ्यापेक्षा उंच आहे.
हा इग्वाना ही सरड्याची प्रजाती आहे.
ओके. ओ वाव, मस्त. सरड्याची प्रजाती आहे ना ही?
हो,
मस्तच, भारी वाटते एकदम.
4 ते 5 कलर येतात त्याच्यामध्ये.
हा छोटा आहे हा.
हो, हा छोटा साईज आहे.
हे मोठे मोठे होत जातात, लांबी यांची वाढत जाते.
हो हो, लांबी वाढत जाते यांच्यावाले.
हा बघा, ही सरड्याची प्रजाती आहे ही.
हाईटला 5 फूट 7, 5 ते 6 फूट वाढते.
5 ते 6 फूट हाईट या पक्षाची वाढत जाते. कसलं भारी आहे हे. बापरे, ह्याच्यामध्ये 2 कलर आहेत. उंदीर.
हा अमेरिकन हुडेड रॅट म्हणताय ना?
अच्छा, उंदरासारखाच आहे.
हो हो
मस्त. ते असे पटकन उडी पण मारत नाहीत.
हो, हे पाळीव आहे सर्व.
अच्छा
ही आमची छोटीशी बर्ड्स ॲव्हेरी आहे. इथे सर्व ट्रेन बर्ड्स आहे, सर्व लहानच्या मोठे शिकवलेले इथे आम्ही.
अच्छा. हा. अच्छा.
सर्व अंगावर खांद्यावर खेळतात ते.
हम्म हम्म हम्म.
कसले क्यूट आहे ते पक्षी, तुम्ही इथे बघू शकतायत. वाव, कसलं भारी वाटते हे. थोडीशी भीती पण वाटते, पण हे सगळे पाळलेले आहेत म्हणून काय वाटत नाहीये इतकं. वाव, ह्या पक्ष्याचं नाव काय?
हा ब्ल्यू गोल्ड मकाव पॅरेट आहे.
ओके, अमेरिकन पक्षी आहे हा.
हा अमेरिकन पॅरेट आहे.
कसला भारी आहे. वाव, कसले भारी भारी आणि कमाल पक्षी बाहेर बघायला मिळाले आहेत इथे. सगळे आउट ऑफ इंडियातून आणलेले हे पक्षी होते आणि पक्ष्यांची नावं फार युनिक होती. अगदी पोपटांसारखी दिसणारी वगैरे किंवा अशी वेगवेगळ्या प्रजातींच्या पक्षी जर तुम्हाला पाहायचे असतील ना तर तुम्ही पेरूच्या वाडीमध्ये आलात ना तर पक्ष्यांची वाडी बघायला अजिबात विसरू नका, हेच सांगेल मी तुम्हाला. चला आता आपण बोटिंग करूयात. चला, इथे पेरूच्या वाडीत जर तुम्ही आलात ना तर तुम्हाला बोटिंग करायचं देखील इथे चान्स मिळणार आहे. पाहूयात आपण. आता एक्साइटमेंट लेवल आमची संपली आणि आम्ही महानगर मानिनीची टीम आता बोटीचे सफर करायला जाणार आहोत. चला. वाव, आता आम्ही मानिनीची टीम जी आहे ती पूर्ण बोटीत बसलो आहोत. आता जी आमच्या सफरला सुरुवात होणार आहे, खूप कमाल एक्सपिरियन्स असणार आहे हा. तुम्हालाही हा एक्सपिरियन्स घ्यायचा असेल ना तर तुम्ही पेरूच्या वाडीला नक्की येऊ शकता. बघा, खूप भारी आहे वातावरण, पाणी वगैरे पण खूप सुंदर आहे. पेरूच्या वाडीत आपण आल्यानंतर आपण पक्ष्यांची वाडी पाहिली, बोटीची सफर सुद्धा केली. आता आपण गेम झोन मध्ये एंट्री करूया. चला.
घाटावर गेली.
अरे मला नकोय, मला नकोय.
नाही नाही, पूर्ण करायचं.
अगं नाही, मला भीती वाटते. आपण गेम झोन मध्ये आलो, त्याच्यानंतर आपण VR virtual reality गेमचा अनुभव घेतलाय. खूप कमाल एक्सपिरियन्स होता, थोडीफार भीती वाटत होती खूप, पण मस्त वाटलं. आता आपण पुढे बघूयात अजून काय काय आहे गेम झोन मध्ये.
सर्वात आधी तर प्रेक्षकांना तुमची ओळख सांगा.
नमस्कार, माझं नाव विशाल दौलत धोंडके. मी peruchi wadi हॉटेलचा संचालक. peruchi वाडीचं तुम्हाला सांगायचं ठरलं तर ही peruchi wadi म्हणजे काय आहे, जवळपास 65 वर्षापूर्वीचे झाड, पूर्ण झाड बगीचा आहे हा पेरूचा. त्यामध्येच आम्ही रेस्टॉरंट चालू केलेलं आहे. रेस्टॉरंटमध्ये काय महाराष्ट्राची स्पेशल आपली मिसळ, चुलीवरची मिसळ आम्ही इथं सर्व करतो. त्यानुसार आपल्याकडं जलेबी आहे, पेरूची आईस्क्रीम आहे, त्यानंतर गुळाची जलेबी आहे, ज्यूस आहे, लस्सी आहे, बटर मिल्क आहे. असे वेगवेगळे प्रोडक्ट आपण इन हाऊस तयार करून आपण सर्व करतो. त्यानंतर आपण बघितलं असं तुम्ही आता सर्व फिरून आपल्याकडे वेगवेगळ्या गोष्टी, ॲक्टिव्हिटीज पण आहे इथं. मी रिसेंटलीच बर्ड पार्क पण चालू केलेले आहे. तिथं विदेशातले सगळे पक्षी प्राणी आम्ही आणलेले आहे, तुम्ही त्यांच्यासोबत इंटरॅक्ट करू शकता. त्यानंतर आपण बोटिंग पण आणलेली आहे इथं. बोटिंग तुम्ही महाराष्ट्रात अशी बोटिंग तुम्हाला बघायला भेटणार नाही कुठं. कोरॅकल राईड्स जे हम्पी वगैरे त्या ठिकाणी बघायला भेटते, ती आपण आपल्या इथं आणलेली आहे. त्यानंतर असे कार्निवलचे गेम्स वगैरे, जेणेकरून तुम्हाला ते जत्रेचे फिलिंग येतो, त्या पद्धतीने आम्ही इथे क्रिएट केलेलं आहे.
नेमकी peruchi wadi बनवायची म्हणजे अशी थीम नेमकी कशी सुचली आणि कधीपासून ही peruchi wadi आहे?
माझं जनरली काय, मी जॉबला होतो. मी बीटेक झालेलो आहे फूड प्रोसेसिंगमध्ये. मी 4 ते 5 मल्टीनॅशनल कंपनीजमध्ये जॉबला होतो. जॉब करून करून थोडं एक असं वाटलं की आपण काहीतरी स्वतःचं स्टार्टअप करू. स्टार्टअप करताना मी जॉब सोडला. काही वर्ष मी शेती केली. शेतीमध्ये माझ्याकडे टोमॅटो होते, द्राक्ष होते, वेगवेगळे फळबाग वगैरे आम्ही मी केले. त्यामध्ये एक वाटलं की आपण शेतीमध्ये पण काही उत्पन्न भेटून राहिले, मग आपण काहीतरी व्यवसायच करू.
हो.
व्यवसाय करताना मग एक क्लिक झाला, अरे आपलं असं इथं मामांची जागा आहे, या ठिकाणी आपण काय देऊ. मग त्याच्यात हो, पेरूची झाडं होतं.
म्हणजे इथे सगळी पेरूचीच झाडं आहेत? ओके.
आम्ही याचं उत्पन्न घेत होतो पेरूचं. त्याचं उत्पन्न आम्हाला काही इतकं फारसं चांगलं नव्हतं, पण एक काहीतरी आहे जागेमध्ये चालू आहे म्हणून आम्ही ते चालू केलं. मग एक विचार केला, अरे आपण याच्यातच आपण काहीतरी युनिक काहीतरी करता येईल त्या पद्धतीने करू. करताना म्हटलं हे झाडं वगैरे सर्व तसंच पद्धतीने ठेवू. त्यानंतर आपण झाडं न कट करता आपण सेटअप करू. झाडं न कट करताना आम्हाला भरपूर चॅलेंजेस आले सगळ्या गोष्टींचे. म्हणजे काय आडव्या तिडव्या फांट्या झालेल्या होत्या, कशा डोक्याला लागायच्या. आम्ही थोडं वॉकवे वगैरे त्याच्या पद्धतीनुसार झाडांच्या पद्धतीने आम्ही वॉकवे तयार केले. त्यानंतर सुरुवातीला आम्ही 5 ते 6 टेबल चालू केले. हळूहळू जे आम्ही चालू करणार तेव्हा कोविड लागलं. लॉकडाऊनमध्ये आमच्या जवळपास 2 वर्ष वाया गेले.
अच्छा.
त्यामध्ये हे सेटअप आमचा रेडी करून झालेला होता, पण ओपनिंग नव्हती गेलेली. मग झाडं तसंच संदर्भात तसं करून मग आम्ही एक प्रोडक्ट डिझाईन केला. म्हटलो पण नाशिकमधले तर नाशिकची सगळ्यात फेवरेट आहे मिसळ, आपण ती मिसळच आपल्या इथे चालू करू.
हो.
मग मिसळमध्ये काय केलं, चुलीवरची मिसळ आम्ही चुलीवरती बनवून घरगुती मसाल्यांची मिसळ आम्ही बनवतो.
हो.
अशा पद्धतीने मग एक प्रोडक्ट सेट झाला. मग प्रोडक्ट आलं त्यानंतर असं वाटतं का पेरू पण आहे आपल्या इथं झाड आहे, मग पेरूचं काहीतरी प्रोडक्ट करू.
हो.
मग सुरुवातीला मग आईस्क्रीम तयार केली. आईस्क्रीमवरती आपण जसं पेरू कट करून मसाला वगैरे टाकून खातो त्याच पद्धतीने आम्ही आईस्क्रीमला पण मसाला वगैरे मीठ मिरची टाकून आम्ही सर्व करायला लागलो.
हां, हां. हां. ओके.
मग अशा पद्धतीचा हा सेटअप आमचा तयार झाला. <clears throat> जसं जसं हळूहळू हळू सर्वांना माहिती होत गेला, म्हणजे नाशिक, महाराष्ट्र, महाराष्ट्राच्या बाहेरचे परदेशातले असे विविध पर्यटकांनी आम्हाला इथे भेट दिली, आमची मिसळची चव वगैरे चाखली. असा प्रवास आमचा आजपर्यंतच इथपर्यंत आलेला आहे.
सुरुवातीपासून लोकांचा प्रतिसाद कायम आहे तुम्हाला?
हो हो हो, काय म्हणजे आमच्याकडे जवळपास 80 ते 90% रिपीट कस्टमर, म्हणजे आल्यानंतर ते नावानुसार आम्ही त्यांना ओळखतो, ते त्यांना ओळखतो.
तुम्ही आपल्या प्रेक्षकांना सांगा की पेरूच्या वाडीमध्ये जर लोकांना इथे भेट द्यायची असेल तर नेमकं कसं यायचं?
आपलं सिटीपासून जवळपास आहे ना, म्हणजे 9 ते 10 किलोमीटरच्या रेडियसमध्ये आहे. CBS पासून तुम्हाला इथे बस पण भेटेल किंवा तुम्हाला ॲटो पण भेटेल. म्हणजे तुम्ही peruchi wadi Mungsara फाटा म्हणून हे लोकेशन सांगितलं ना, ते नाशिकच्या कानाकोपऱ्यात कोणी पण तुम्हाला प्रॉपर ॲड्रेस देईल. त्यानंतर रेल्वे स्टेशनपासून पण तुम्हाला बस वगैरे भेटते, म्हणजे कनेक्टिव्हिटीचा काय प्रॉब्लेम नाही. आणि जाताना पण तुम्हाला इथं आपल्या इथेच रिक्षा, ॲटो स्टँड आहे, बस स्टँड आहे, त्यामुळे जाताना पण काही तुम्हाला काही इश्यू नाही येणार.
म्हणजे प्रवास अगदी सोयीस्कर आहे.
हो, सोयीस्कर. आणि त्यानंतर आपला वेळ जो आहे मिसळचा, सकाळी 8 ते 4 वाजेपर्यंत आपण मिसळ सर्व करतो. त्यानंतर 2 तास जे असतात 6 वाजेपर्यंत आपण बर्ड पार्क किंवा बोटिंग वगैरे तुम्ही राईड वगैरे किंवा रिलॅक्सेशनसाठी तुम्ही थांबू शकता 6 वाजेपर्यंत.
म्हणजे 4 पर्यंतच इथे मिसळ हॉलचा टायमिंग आहे.
हो, मिसळ 4 पर्यंत. बाकी तुम्ही टाइम स्पेंड करता म्हटलं तुम्ही 6 वाजेपर्यंत तुम्ही टाइम स्पेंड करू शकता.
आता आपण पेरूच्या वाडीत काय काय गेम झोन वगैरे असेल ते आपण सगळं पाहिले, पक्ष्यांची वाडी देखील पाहिले. तर पेरूच्या वाडीतली स्पेशालिटी म्हणजे आहे चुलीवरची मिसळ. ती चुलीवरची मिसळ नेमकी बनते कशी ते आपण पाहूया. खूपच भारी वाटतं हे. अगदी चुलीवरच्या मिसळचा आस्वाद तुम्हाला घ्यायचा असेल ना तर तुम्ही पेरूच्या वाडीमध्ये नक्कीच येऊ शकता. आता आपण बघितली मेकिंग, आता आपण प्लेटिंग कशी करतात ते बघूया.
मिसळ तर आपण पाहिलीच, पण इथली स्पेशालिटी म्हणजे इथे तुम्हाला गुळाच्या पाकातली आणि साजूक तुपातली जिलेबी बघायला मिळणार आहे. त्याची टेस्ट देखील आपण करणार आहोत. चला, अगदी गुळाच्या पाकातली जिलेबी इथे मिळते. इथे तुम्ही बघा, हे जिलेबीचे मेकिंग बघा, ही जिलेबी आहे. आता तुम्हाला ती साजूक तुपातली जिलेबी ही केली आहे आणि आता ती गुळाच्या पाकामध्ये जाणार आहे.
साजूक तुपामधली गुळाची जलेबी.
वाव, बघू शकता तुम्ही, हा गुळाचा पाक आहे, खूप सुंदर. आणि त्याच्यानंतर ती इथे अशी काढली जाणार आहे, खूप सुंदर. या पेरूच्या वाडीत जर तुम्ही आलात ना, तर पेरू रिलेटेड ज्या काही गोष्टी असतात ज्या खायच्या त्या तुम्हाला इथे मिळतील. जसे की पेरूची आईस्क्रीम असू द्या, पेरूचा ज्यूस असू द्या किंवा पेरूचा चहा, पेरूची लस्सी देखील इथे पेरूच्या वाडीमध्ये मिळते. खूप कमाल आहे. आम्ही सगळं ट्राय करणार आहे इथे येऊन. आपण ट्राय करूया पेरूचा ज्यूस कसा लागतोय नेमका. कमाल, खूप कमाल टेस्ट आहे. वाव, मस्त. याच्यावर असा जो मसाला वगैरे टाकलाय, खूप भारी टेस्ट आहे याची. वाव, थाळी आलेली आहे आपली. संपूर्ण ज्याची वाट बघत होतो मगाचपासून ती थाळी जी आपला आलेली आहे. वाव, ह्याच्यामध्ये किती पदार्थ आहेत बघा.
हे मिसळ पाव आहे बघा, आणि हे रस्सा, तरी, कांदा भजी, बटाटा भजी, पेरू प्लेट आणि ही आपले पेरूची आईस्क्रीम आणि ही गुळाची जलेबी बघा, ही साजूक तुपामधली गुळाची जलेबी आणि हा पेरूचा ज्यूस आहे बघा. हे बटर मिल्क आहे रेग्युलर, ही पण पेरूची लस्सी आहे बघा, ही रेग्युलर लस्सी, ही बाजरीची भाकरी.
पेरूच्या वाडीत तर आपण फिरून झालंय, आता मेन आलो आहे ते मिसळवर ताव मारायला. तर आमची संपूर्ण टीम आहे my mahanagar maniniची. आता आम्ही मिसळवर मस्तपैकी ताव मारणार आहेत. तर मग कसं वाटतंय मंडळी, कसं वाटतंय पेरूच्या वाडीत येऊन?
एक नंबर.
मस्त. आता आम्ही फार एक्सायटेड आहे हे खाण्यासाठी. तुम्हाला जर ही चुलीवरची मिसळ, पेरूच्या वाडीमध्ये चुलीवरची मिसळ मिळते, ती तुम्हाला ट्राय करायची असेल तर तुम्ही या प्लेसला नक्की भेट देऊ शकता. ह्याचा संपूर्ण ॲड्रेस डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी my mahanagar maniniला जरूर सबस्क्राईब करा.